काय काढायचे?
नाही, येऊ शकतात तुम्ही, असं काय नाही, तुम्ही गावातलेच माणसं ना.
नाही मला शूटिंग
मग गाव आहे तर गावातली माणसं पण पाहिजे ना.
शूटिंग काढायचे का?
शूटिंग म्हणजे घराचा एक व्हिडिओ काढायचा आहे, गावचं घर असं बोलतात ना की तुझं घर दाखव म्हणून, मग एक व्हिडिओ काढायचा. हे आमची मावशी म्हणजे माझी आजी, हे ठकू आजी आहे ना, बरोबर ना? या इथं मावशी जेवत आहे. आणि यांची सुनबाई मोठी, नाव काय हो तुमचं ताई? सुजाता ना? तुम्ही बदलापूरलाच राहतात ना? हा, यांचं झाले पाणी तापवायची वेळ. हे आमच्या शेजारीच दुकान आहे. दुकान आहे म्हणजे एकदम खाण्याची सोय झालेली आहे, मस्त आहे की नाही? हे बघा, हे हॉल आहे. हा बघा, हा हॉल. हा, आणि ही जे तुम्हाला बाचकी दिसतात आहे ना, ही आहे तांदळाची, भाताची. म्हणजे दरवर्षी आमच्या प्रत्येक म्हणजे 4 भावंड आहेत माझे सासरे आणि त्यांचे 3 भाऊ, तर प्रत्येक वर्षी वेगवेगळे भावंड भाताची शेती करतात. तर हे माझ्या नानांचं आहे, याच्यामध्ये तांदूळ आहे पूर्ण या बाचकांमध्ये. आमचं पहिले हे घर आहे ना, हे तुम्हाला स्लॅब दिसतंय, पहिले हे घर कौलांचं होतं, साधं म्हणजे जसं गावातली असतात घर तशी. पण नंतरला आमच्या सासऱ्यांनी म्हणजे माझ्या नाना सासऱ्या सगळ्यांनी मिळून हे घर बांधून घेतलेले. आणि हे बघा इथे ही खिडकी हॉलची, माळा आहे वर, इकडून किचनची एंट्री होते. किचनमध्ये बघा इथे गॅस, शेगडी, परत इथे पाण्याचा हंडा, इथे काही घरातूनच म्हणजे मुंबईवरूनच आणलेल्या वस्तू आहेत, जसं डाळ, साखर वगैरे सगळं काही, सिलेंडर, इथे खाली भांड्यांचा रॅक, भांड्यांची जाळी, आंघोळीचं बाथरूम आणि हा दरवाजा टॉयलेटचा. इथे भांडे वगैरे आम्ही भांडे आणत नाही, भांडे सगळे आम्ही इथेच ठेवतो धुवून वगैरे एका ड्रममध्ये. आणि हे माझे सासरे, सासरे बुवा कोण होतं? हा, हे माझे सासरे कमल नाना, हे कल्याणला राहतात. आम्ही सगळे एकत्र परिवार इकडे आलोय आता यात्रेसाठी. यात्रा झालेली आहे, आता उद्या निघणारच आहोत आम्ही. तर अशा प्रकारे आम्ही हे रचून ठेवतो भांडे आणि निघायच्या वेळेला पुन्हा हे ड्रममध्ये ठेवायचं. तर हे झाला खालचा भाग, आता वरचा माळा दाखवते. तर चला आता वर जाऊया.
हे हा, हे दोन हे बघ पाय.
आता इथे तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या बॅगा दिसतील. तर एकंदरीत आम्ही 3 परिवार आलो आहेत. तर या सगळ्यांच्या मिळून या बॅगा आहेत, एका कोपऱ्यात ठेवल्यात आणि चटई टाकून ठेवलेली आहे मस्तपैकी. आणि इथे कपडे, तुम्हाला थोडंसं पसारा तर दिसेलच, कारण कसं आम्ही वर्षातून येतो काही दिवसासाठी आणि गावामध्ये पाण्याचा कधी कधी प्रॉब्लेम पण असतो. कसं सगळ्यात सोयी सुविधा नाही आपण इथे करून ठेवल्या, कारण आपण राहत नाही जास्त. तर असंच म्हणजे जास्त जास्त परिवार असला की मग हे असंच असतं. हे आहे गॅलरी. गॅलरीमध्ये खुर्च्या टाकून ठेवल्या मस्तपैकी, हवा सुटते इथे. आणि इथे बघा, हे कपडे आम्ही अशा प्रकारे वाळत घातलेले आहेत, कारण इथे दोनच रश्या असल्यामुळे, तीन रश्या ॲक्च्युली, तर कपडे मावत नाही. तर आम्ही हे असं असे आम्ही कपडे टाकून ठेवले. हा पाईप पाणी भरायसाठी. तर हा आहे आमचं छोटंसं घर एकंदरीत परिवाराचा, आणि ही मोठी मोकळी जागा आहे हॉलची. तर आमचा सगळा पसारा इथे आहे. आता उद्या सगळं हे रिकामं होईल आणि त्यानंतर पुन्हा आपण खाली जाऊया. नानी कुठे गेले?
डाळी ते कडधान्य आणायचं होतं आणि ते शेंगुळ्यांना दळायचं होतं ना इथं, ते निसून बसले, त्याच्यात लई खडे राहतात ना, ते निसून दिले मग.
हां हां, भात भरडायला.
हा, भात वाढायला.
अच्छा, माझी सासूबाई बिचारा थकल्या आहेत.
अवतार अवतार.
कुठे गेले होता तुम्ही?
हा, थकलं. ते डाळी आणि कडधान्य आणायला गेलेले.
डाळी कडधान्य आणायला गेले होते.
हा,
गावी आले की हे प्युअर कडधान्य वगैरे आपल्याला गावीच भेटतात, बाकी सगळं मुंबईमध्ये.
आता त्याची शेंगोळी करायची 1 किलो.
शिंगोळी काय असतं माहिती आहे का तुम्हाला?
हा,
आमच्याकडे करतात बरं का, मला पण नवीनच आहे शिंगोळी, पण माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
ते त्याच्यात खडा गेला की मग माती म्हणजे चांगला खडा निसाय लागतो ना, त्याच्यामध्ये ते दळलं जातं ना.
बरोबर बरोबर
एखादा खडा गेला मग बा कसं खाणार ते, कचाव कचाव वाटतं.
बरोबर. मग त्या शिंगोळी काय करायला लागते?
बनवायची खायला.
नाही पण त्याचं म्हणजे शिंगोळी हे कडधान्य आहे का?
पीठ मळायचं. हुलगे, ते कुळदाचे शेंगोळे हो.
हुलगे. अच्छा, हुलगे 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 काय करणार?
दळायचं, मग शेंगोळी बनवायची.
दळायचं आणि मग त्याच्या शिंगोळी बनवायच्या. मला पण माहीत नाही काय, माझ्या सासूने सांगितलंय, मग तसं मी तुम्हाला सांगते. तर आता इथे सगळी बघा गर्दी, जत्रा पूर्ण.
दळायचं, शेंगोळी बनवायची.
गावामध्ये असंच असतं की इथे लाऊडस्पीकरची गरज नसते, अख्खा आवाज घरपर्यंत येतो.
हा ना.
तर अशा प्रकारे तुम्हाला व्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you, bye.